एक भारतीय म्हणून मला देखील अतिशय आनंद आहे की आमच्या टीमने विश्वचषक जिंकलेला आहे आणि ती विश्वविजेती टीम आज आपल्या मुंबईमध्ये या ठिकाणी आलेली आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून स्वागत करतो.
सर, अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी जी आहे ही झालेली आहे. मोठ्या संख्येनं क्रिकेट चाहते आलेले आहेत. पोलिसांना तुम्ही काय निर्देश दिले आहेत? कारण का चेंगराचेंगरी अशा घटनांमध्ये?
पोलिसांच्या मी सातत्याने टचमध्ये आहे. काल देखील ज्यावेळेस टीम येणार हे समजलं त्यावेळेस पोलिसांशी मी स्वतः चर्चा केली. मोठा बंदोबस्त असला पाहिजे, लोक मोठ्या प्रमाणात येतील अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार पोलिसांनी तयारी केलेली आहेच. ही गोष्ट देखील खरी आहे की गर्दी ही विक्रमी आहे, कारण लोकांचं प्रेमही विक्रमी आहे आणि म्हणूनच सातत्याने पोलिसांच्या संपर्कात मी आहे आणि सावधगिरी बाळगली गेली पाहिजे अशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्देश मी स्वतः देखील दिलेले आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील दिलेले आहेत.
विधिमंडळाच्या वतीने उद्या, एक मिनिट, एक मिनिट, विधिमंडळाच्या वतीने सुद्धा कशा स्वरूपाचं उद्या अभिनंदन या सर्व टीमच्या मुंबईचे जे लोक आहेत त्यांचे?
हे विधिमंडळाच्या वतीनं देखील उद्या या ठिकाणी अभिनंदन करण्यात येणार आहे आणि माननीय अध्यक्षांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माननीय अध्यक्ष या संदर्भात सगळी माहिती आपल्याला देतील. आज जो कार्यक्रम आहे हा पूर्णपणे पब्लिकचा कार्यक्रम आहे, लोकांचा कार्यक्रम आहे. उद्याचा कार्यक्रम हा विधानमंडळाचा कार्यक्रम असेल.
Zee 24 taas.